सर्वांना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझे यूट्यूब चॅनल अवनी कलेक्शनमध्ये. आज मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खास सॉफ्ट साडींच्या डेलीवेअर साडी फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये, जी तुम्हाला फार आवडेल. पूर्ण सॉफ्ट फॅब्रिकमध्ये आहे, वेटलेस फॅब्रिक आहे. हिचा सहा कलरमध्ये अवेलेबल आहे. चला मग आज बघूया, हे सगळे सहा कलर तुम्हाला दाखवतो. हा रेड कलरमध्ये खूप छान डिझाईन आहे, जॉमेट्री डिझाईन आहे आणि लेस पण एकदम छान आहे, बारीक लेस येईल. ही रेड कलरमध्ये आहे, वेटलेस फॅब्रिक येईल, खूप कमी वजन येईल या साडीचं. दुसरा दुसरा जो कलर आहे या साडीमध्ये ब्ल्यू कलर आहे, स्काय ब्ल्यू, खूप छान कलर आहे या सॉफ्ट फॅब्रिकमध्ये. लेस पण पूर्ण बारीक लेस येईल. डेली यूजला खूप छान साडी आहे, तुम्ही नक्की ऑर्डर करा. हा तिसरा कलर आहे, ग्रीन कलर आहे. आणि सगळ्यांना विनंती आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. हा चौथा कलर आहे, चॉकलेटी शेडमध्ये आहे हा. लवकर ऑर्डर करा, फक्त दोनशे नव्याण्णव. हा पाचवा कलर आहे, पर्पल कलर आहे. पर्पल कलरमध्ये खूप छान दिसते ही साडी. डेली यूजसाठी खूप छान साडी, खूप कमी वेट आहे आणि soft Saree. हा ब्लॅक कलर आहे. असा सहा कलरचा चार्ट आहे, आता अवेलेबल आहे. ही एक साडी तुम्हाला पूर्ण दाखवतो खोलून. पूर्ण प्रिंटेड साडी आहे, भरलेली पूर्ण प्रिंट आहे, पूर्ण साडीवर आहे. बारीक लेस येईल, पायपिंग लेस सारखी येईल ती. हा पदर येईल. पूर्ण साडी सेम प्रिंट केलेली आहे. वेटलेस फॅब्रिकमुळे खूप छान आहे साडी.
रोज वापरण्यासाठी खूप छान साडी. दोनशे नव्याण्णवमध्ये तर एक नंबर साडी आहे. हा ब्लाऊज पीस येईल. ब्लाऊज पीस पण छान आहे. ब्लाऊज पीसला पण लेस दिली आहे. नरम ब्लाऊज पीस ये आलेला आहे साडीला. खूप छान साड्या आहेत. सहाच्या सहा कलर छान आहेत. तुम्हाला लागली तर नक्की कमेंट करा, व्हॉट्सअप करा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.